हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर भावांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणलो होतो महादेवांचं मंदिर आणि ते दाखवण. चला भावांनो, आता महादेवाच्या मंदिरावर चाललो होतो आपण. बघा जाता जाता आपल्या जांभळे भेटले. कसेत भावांनो, आपल्या घरीच जांभळे आहेत भावांनो. लय जांभळे आलेत भावांनो, नात करते का असा विषय इथं. बघा जांभळीच जांभळं, या खायला तुम्हाला चारतो चांगले पिकलेत भावांनो, चांगले गोड लागत आहेत. राय जांभळे भावांनो, ही राय जांभळ बघा खाली आता मी खातो एखादं. अर मला सापडाना, ते साईडलाच निघलं. अरे मग आपलं आयुष्यच कसं चाललं आता. अरे ते आहे ना हातात, ते गेलं भावांनो खाली. चला आता दुसरं घेऊ जांभळ. गापकीन जांभळ घेतलं आणि गापकीन तोंडात टाकलं. म्हणलं कोणी बघूस तर आपण खाऊन टाकू. हां म्हणलं दुसरं आलं ना डबल आपलं खाऊन द्यायचं नाही. नात करते काय भावांनो, हे जायचा रस्ता आहे आपला महादेवाच्या मंदिरावर बघा. तर भावांनो, आपले ब्लॉग कुठून कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कालचा ब्लॉग कोणी कोणी बघितला ते कमेंट करून पण नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावांनो. चला चाललं तर आपण, तर वातावरण लयच भयानक झालंय भावांनो. पाऊस येणार आहे वाटतं भावांनो आज. आपण जेव्हा जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा तेव्हा वातावरणच होतं भावांनो. बघा हे जायचा रस्ता आहे कसं आहे, हे आपलं शेत आहे, ऊस आहे भावांनो इथं. चला आता हे आहे आपलंच आहे भावांनो, लोकांचं नाही आहे, आपलंच आहे ते मंदिर बघा आपलं. चला आता जाऊ आपण. चला भावांनो, तर आपण आलो आता महादेवांच्या मंदिरापाशी बघा. तर भावांनो, हे आहे महादेवांचं मंदिर आणि आपलं खाली शेत आहे भावांनो. तर आज वातावरण इतकं भारी झालंय भावांनो, मंदिर खूप छान वाटत आहे बघा. आपलं शेत आहे भावांनो, ऊस आहे इकडे, कोरं रान आहे आणि ते आपलं तिकडे घर आहे भावांनो. तुम्हाला तर माहिती आहे आपलं घर, आणि घरापाशी ऊस आहे. हा कसं आहे भावांनो. तर भावांनो, आता आपण मंदिरावर आलो आहेत. चला आता तुम्हाला मंदिर दाखव.
भावांनो चला आता दर्शन वगैरे घेतलं, चला आता जाऊ आपण घरी. तर भावांनो चला आपण आता घरी आलो आहेत. बघा आपलं घर आणि मंदिर. भावांनो आपलं घर आणि मंदिर तुम्हाला सांगतो फक्त अर्धा किलोमीटरचा गॅप आहे भावांनो. आपलं मंदिराजवळ आहे आणि आपलं घराजवळ आहे. खूप नशिबाने भावांनो मी की महादेवांच्या दरबारात मी राहतोय. खरं खरं खूप भाग्यवान आहे भावांनो मी. बघा आपलं शेत आहे इथं, हे आपलं घर आहे. चला भावांनो आता आपण आता ब्लॉग एंड करू आणि भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय, भेटू नंतर.